नाही नाही म्हणता म्हणता अशोक चव्हाणांनी अखेर काँग्रेस सोडली, भाजपात गेले, राज्यसभेवर खासदारही झाले. पण या निमित्तानं चर्चा झाली ती त्यांच्या भविष्यातील राजकीय वारसदाराची. जिल्ह्यातील ज्या भोकर विधानसभा मतदारसंघातून चव्हाणांच्या राजकारणाचा बेस पक्का झाला, आमदार खासदार ते महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याचा मान मिळवला, त्या भोकर विधानसभा मतदारसंघातून सध्या ते त्यांच्या मुलीला म्हणजेच श्रीजया चव्हाण हिला लॉन्च करू पाहतायत. पण चव्हाणांनी पक्ष बदललाय, पक्ष संघटनाही फुटले, त्यामुळं या नाराजीचा त्यांना बसणारा संभाव्य फटका पाहता नेहमीप्रमाणे यंदाही त्यांच्या मुलीला घसघशीत लीड मिळेल असं म्हणणं थोडंसं धाडसाचंच ठरेल. पण जर काँग्रेसनं खेळी करत तोडीस तोड उमेदवार दिला तर चव्हाणांच्या मुलीचा राजकारणातील पदार्पणातच मोठा पराभव होऊ शकतो. श्रीजया चव्हाण यांना म्हणजेच पर्यायानं अशोक चव्हाणांना मात्र येणाऱ्या विधानसभेला शिंगावर घेण्याचा कार्यक्रम काँग्रेस पक्षातील काही इच्छुकांनी राबवलाय. त्यांनी भावी आमदार म्हणून आपले पोस्टर्स आधीपासूनच मतदारसंघात झळकवायला सुरुवात केली. अर्थात यामुळं चव्हाण यांची चांगली झोप उडाली. त्यामुळे स्वतःच्या हक्काच्या मतदारसंघातच चव्हाणांना आपल्या मुलीला आमदार बनवता येईल का? चव्हाणांच्या प्रस्थापित राजकारणाचा वारसा पुढे चालवू पाहणाऱ्या श्रीजया चव्हाण यांचा पराभव खरंच होऊ शकतो का? आणि झालाच तर तो चेहरा नेमका कोण असेल? त्याचंच हे राजकीय विश्लेषण. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारा आमदारकीचं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. अशोक चव्हाण आणि त्यांचा भोकर विधानसभा मतदारसंघ हे समीकरण न भेदता येणार असं. अनेकांनी प्रयत्न केले, लढती दिल्या, पण विजय हा चव्हाणांचाच व्हायचा. त्यातही प्रत्येक निवडणुकीत त्यांचं लीड कितीच येईल यावर मतदारसंघात चर्चा रंगायच्या. दोन हजार नऊला तर त्यांनी एक लाख वीस हजारांहून जास्तीचं लीड मिळवत दणक्यात विजय पदरात पाडून घेतला होता. दोन हजार चौदाला ते लोकसभेवर गेल्यानं त्यांनी भोकरमधून त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांना आमदारकीला निवडून दिलं होतं, पण त्यांचं मताधिक्य वीस हजारांनी घटलं होतं. पुढं दोन हजार एकोणीसला लोकसभेला पराभव नशिबी आलेल्या चव्हाणांनी पुन्हा भोकर विधानसभेकडे मोर्चा वळवला. भाजपच्या बापूसाहेब गोरठेकर यांचा पराभव करत त्यांनी एक लाखांहून अधिकचं लीडनं लगेचच लोकसभेच्या पराभवाची सल भरून काढत दणदणीत विजय मिळवला होता. पण अनेक दिवसांपासून ते भाजपला जाणार असल्याच्या बातम्यांना फुटलेलं पेव आणि रंगलेल्या राजकीय नाट्यानंतर अखेर त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच भाजपात प्रवेश करत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. इतकंच काय तर भाजपकडून राज्यसभेची खासदारकी पदरात पाडून घेतली. अर्थात यातून हे क्लिअर होतं की येणाऱ्या विधानसभेला भोकरमधून त्यांची मुलगी श्रीजया चव्हाण हिला राजकारणात आणण्यासाठी घेतलेले हे पहिलं पाऊल होतं. सध्या श्रीजया यांचा पायाला भिंगरी लागल्यासारखा सुरू असणारा दौरा आणि गाठीभेटी पाहता सध्या त्याच महायुतीकडून विधानसभेच्या मैदानात दिसतील याचे चान्सेस जरा जास्तच आहेत.
पण चव्हाण कुटुंबातील पहिलाच उमेदवार भाजपच्या तिकिटावर मैदानात उतरणार असल्यानं आणि त्यातही चेहरा नौका असल्यामुळं यंदा पहिल्यांदाच भोकरमध्ये चव्हाणांचा बुरुज ढासळण्याची शक्यता आहे. अर्थात यासाठी मतदारसंघातील अनेक इच्छुक उमेदवारांनी श्रीजया चव्हाण यांच्या विरोधात मैदानात उतरण्यासाठी चांगलंच रान तापवलंय. आता यातलं पहिलं नाव येतं ते म्हणजे Balaji Gade पाटील यांचं. सध्या नांदेड जिल्ह्याच्या युवक काँग्रेसची जबाबदारी सांभाळणाऱ्या गाडे पाटलांनी मागील दोन महिन्यांपासूनच प्रचाराचं रणशिंग फुंकलंय. गाव तिथं शाखा, घर तिथं कार्यकर्तापासून ते गाव दौरे, शासन प्रशासनाच्या विरोधात आंदोलनं आणि मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली. अशोक चव्हाणांच्या आमदारकीच्या कारकिर्दीतील गलथान कारभार, भ्रष्टाचार, रस्ते, वीज आणि पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नांवर गाडे पाटलांनी चांगलंच रान तापवलंय. सोशल मीडियाचा प्रभावी वापर करत भाषण कौशल्यानं त्यांनी चव्हाणांची केलेली अडचण पाहता त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. युवा नेतृत्व, उत्तम संभाषण आणि संघटन कौशल्य चव्हाण यांच्या प्रस्थापित राजकारणाला भिडण्याची ताकद असल्यानं त्यांच्या नावाचा विचार उमेदवारीसाठी काँग्रेस पक्षाकडून केला जाऊ शकतो.